नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Typing Coaching Classes या आपल्या एज्युकेशनल चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा स्वागत असून आज आपण बॉम्बे हायकोर्ट क्लर्क यांची जी पदाची लेखी परीक्षेसाठी पात्र व अपात्र यादी जाहीर झाली आहे त्या यादीबद्दल थोडक्यात माहिती बघणार आहोत. तसेच आता यापुढे या पदाची जी प्रोसेस आहे, मग ती लेखी परीक्षेची असेल, इंग्लिश टायपिंगची असेल किंवा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची असेल, तर पुढील प्रोसेस कशी होईल किंवा कशी होऊ शकते किंवा याच्यामध्ये अजून काही बदल होऊ शकतो का, परीक्षेचे सेंटर कुठे येईल, परीक्षा कधी होईल किंवा परीक्षा कशी होईल, याबाबतची माहिती आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये बघायची आहे. तर बघा, सुरुवातीला पुढील प्रोसेस कशा प्रकारे होणार, पात्र अपात्र यादी जाहीर झालेली आहे, ती आपण आपल्या व्हॉट्सॲपच्या ग्रुपवर शेअर केलेली आहे. तुम्ही अजून तुमचं नाव आलं आहे किंवा आलेलं नाही आहे ते तुम्ही बॉम्बे हायकोर्टच्या ऑफिशियल साईटवरती पण बघू शकता. त्याचबरोबर लेखी परीक्षा कधी व कोठे होईल आणि खूप सारे प्रश्न आहेत किंवा तुमच्या मनात अजून काही शंका असतील त्या तुम्ही या व्हिडिओच्या क कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. त्याचे शंकेचे निरसन आपण करण्याचा नक्कीच प्रयत्न करू. तर बघा, सुरुवातीला पुढील प्रोसेस कशी होणार आहे किंवा काय होऊ शकतं. तर पहिली गोष्ट, लेखी परीक्षेसाठी ॲडमिट कार्ड डाउनलोडची लिंक येईल किंवा जे अपात्र विद्यार्थ्यांची यादी आहे त्यातील काही विद्यार्थी अशी असू शकतात जे सुरुवातीला पहिली यादी ज्या वेळेला लागलेली तेव्हा त्या विद्यार्थ्यांना मेल करण्यासाठी एक कालावधी दिला होता. जर यामध्येही त्या दहा हजार दोनशे विद्यार्थ्यांमध्ये असे काही विद्यार्थी असतील तर त्यांच्यासाठी तशी लिंक उपलब्ध होऊ शकते. त्याचबरोबर जे पात्र विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी ॲडमिट कार्डची लिंक, जशी इथे पेमेंटची लिंक ॲक्टिव्ह झाली तशी लिंक ॲक्टिव्ह होणार आहे. त्याचबरोबर लेखी परीक्षा कधी होणार किंवा कुठे होईल, तर लेखी परीक्षा मुंबई येथे होईल. त्याचबरोबर अजून वेगवेगळ्या चार ते पाच ठिकाणची सेंटर उपलब्ध होण्याची शक्यता आहे, कारण एकूण विद्यार्थी संख्या एकोणतीस हजार असल्यामुळं एका दिवशी एका वेळी जास्तीत जास्त तीन सत्रामध्ये परीक्षा घेणे शक्य नाही आहे. त्यामुळे मुंबई किंवा त्याच्या आसपासचे इतर जे मेन स्टेट आहेत, मेन सिटी आहेत, तिथे परीक्षा होऊ शकते. ठीक आहे. त्यानंतर पात्र विद्यार्थ्यांची यादी जी आहे त्याच्यामध्ये टोटल सत्तावीस हजार एक्क्याण्णव विद्यार्थी पात्र झालेत. तर या विद्यार्थ्यांची यादी टोटल त्यांनी संकेतस्थळावरती जाहीर केलेली आहे, तिथून तुम्ही तुमचं नाव आहे का बघू शकता. हे सत्तावीस हजार एक्क्याण्णव विद्यार्थी कोण आहेत, ज्यांनी चारशे रुपयाची फी लास्ट दिवसाच्या आधी भरलेली आहेत. तर असे जर तुम्ही असाल तर तुमचं नाव या शंभर टक्के यादीमध्ये असणार आहे. तर तुम्हाला पुढे काय करायचं आहे, तर आजपासून एक उद्या किंवा परवा नेक्स्ट पुढची अपडेट येईल, ज्याच्यामध्ये परीक्षेची तारीख असेल किंवा परीक्षा कधी होऊ शकते याबाबतची ते एखादी नोटीस जाहीर करतील, किंवा अपात्र विद्यार्थ्यांच्या बाबतीत जर त्यांना तशी काही विंडो ओपन करायची असेल हरकती नोंदवण्यासाठी तर तशीही विंडो ओपन होऊ शकते. तर जास्तीत जास्त आजपासून पुढे दहा दिवसात, आज ही यादी जाहीर झालेली आहे, आजपासून पुढे जास्तीत जास्त दहा दिवसात फायनल एक्झाम डेट आपल्याला समजून जाईल. तर लेखी परीक्षेचा अभ्यास करण्यासाठी आता आपल्याकडे मोजकेच दहा दिवस जास्तीत जास्त धरून चला, दहा दिवस शिल्लक आहेत. त्याच्यापेक्षा सात आठ सहा सात दिवसाच्या फरकाने जरी अभ्यास करत असाल तर तुमचं रिव्हिजन एकदा होऊ शकतं, पण जास्तीत जास्त दिवसांचा विचार केला तर दहा दिवसाच्या वरती जाण्याची शक्यता काहीच नाही आहे. ठीक आहे, हे झालं पात्र विद्यार्थ्यांच्या बाबतीत. त्यांची टोटल संख्या आहे सत्तावीस हजार एक्क्याण्णव. त्यानंतर अपात्र विद्यार्थ्यांची पण यादी जाहीर झाली. त्याच्यामध्ये टोटल कॅन्डिडेट्स आहेत दहा हजार दोनशे अठरा. हे कोण आहेत? ज्यांनी चारशे रुपयाची फी भरलेली नाही आहे. जी लास्ट डेट होती त्यापूर्वी यातील विद्यार्थी असे आहेत ज्यांनी भरलेली नाही आहे, किंवा जे चारशे रुपये भरायचे होते त्यावेळेला ती विंडो ज्यावेळेला स्टार्ट होणार होती, डेट जी होती त्याची, त्या डेटपूर्वी पण काही विद्यार्थ्यांनी फी भरलेली आहे. असे आपल्याला मेसेज आले आहेत, आपल्या व्हिडिओमध्ये कमेंट्स आले आहेत. तर असे काही विद्यार्थी असू शकतात ज्यांनी म्हणजे कुठल्या तरी वेगळ्याच लिंकवरून वेगळं पेमेंट केलेलं आहे. काही असेही असू शकणार आहेत पेमेंट केलेत वेळेत पण त्यांचं पेमेंट तिथंपर्यंत पोहोचलेलं नसणार आहे. तर या संदर्भातील एक यादी लागण्याची शक्यता आहे किंवा याच्याबद्दल एक ऑफिशियल नोटीससुद्धा वे वेबसाईटवरती येऊ शकतं. ठीक आहे. तर महत्त्वाचा मुद्दा असा होता की परीक्षेला जास्तीत जास्त दहा दिवस शिल्लक आहेत. उद्या किंवा परवा तशी ऑफिशियल एखादी नोटीस संकेतस्थळावरती येईल, तिथे आल्याबरोबर आपण आपल्या ग्रुपवरती पण शेअर करणार आहोत. त्यामुळे चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. याच्या संदर्भातील पुढील अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत राहतील. त्याचबरोबर टायपिंगसाठी आता वेळ शिल्लक नाही आहे, कारण उद्या किंवा परवा अपडेट आल्यानंतर दोन दिवसात आपल्याला ऑफिशियल डेट कळेल. तिथून पुढे दहा दिवसात आपली एक्झाम होऊन जाईल. मुंबई किंवा मुंबईबरोबर इतर एक दोन तीन वेगवेगळ्या सिटीचे सेंटर असतील. ठीक आहे. त्यानंतर लेखी परीक्षा झाल्याच्या जास्तीत जास्त चार ते पाच दिवसात लेखीचा रिझल्ट येईल, किंवा इथे दोन संभावना आहेत. एक पहिली अशी असेल, दोन गोष्टी होऊ शकतात. बघा कोणत्या कोणत्या, याच्यामध्ये दोन गोष्टी होण्याची शक्यता आहे. पहिली गोष्ट की आता ही जी सिलेक्टेड विद्यार्थी आहेत, पात्र विद्यार्थी, यांचा पहिल्यांदा डी व्ही होऊ शकतो. ठीक आहे. किंवा पहिला लेखी घेतील, लेखी जे विद्यार्थी पास होतील त्यांचा पहिला डी व्ही घेतला जाईल. डी व्हीमध्ये ज्यांचे डॉक्युमेंट्स आणि फॉर्म बरोबर असेल अशाच विद्यार्थ्यांना टायपिंगची संधी मिळेल. ठीक आहे. याच्यामध्ये काय होईल तर जे सत्तावीस हजार विद्यार्थी आहेत, सत्तावीस हजार एक्क्याण्णव, त्यातील समजा धरून चला पंधरा हजार विद्यार्थी पात्र झाले, तर याच्यामधील जर डी व्ही घेतली लगेच पुढं तर जास्तीत जास्त इथून दहा हजार तरी विद्यार्थी डिस्क्वालिफाईड होतील, कारण फॉर्म भरताना चुका झालेल्या असणार आहेत. काही विद्यार्थ्यांचे डॉक्युमेंट परफेक्ट असतील किंवा पाठवताना चुकीच्या पद्धतीने पाठवू शकतात. दुसरी संभावना काय आहे तर लेखी झाल्यानंतर टायपिंग टेस्ट घेतील यातील पात्र विद्यार्थ्यांचं, आणि त्याच्यानंतर इंटरव्ह्यूच्या आधी डी व्ही घेतील. ठीक आहे. याच्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांचा फॉर्म आणि डॉक्युमेंट बरोबर असणार आहेत अशाच विद्यार्थ्यांना इंटरव्ह्यूला बोलवू शकतात. त्यामुळे दोन्ही गोष्टींची संभावना आहे की लेखी, डी व्ही, टायपिंग, इंटरव्ह्यू किंवा लेखी, टायपिंग, डी व्ही आणि मग इंटरव्ह्यू. त्यामुळे जितका वेळ मिळेल तितक्या वेळेत अभ्यास अभ्यास रिव्हिजन, टायपिंग प्रॅक्टिस, तुमचे असलेले डॉक्युमेंटेशन प्रॉपर करून ठेवा. ज्यांची ज्यांनी कॅरेक्टर सर्टिफिकेट अजूनही घेतलेलं नसेल त्या विद्यार्थ्यांनी कॅरेक्टर सर्टिफिकेट त्या फॉर्मॅटमध्ये भरून घ्या. ज्यांची नावे तुम्ही फॉर्मसोबत दिलेले आहेत त्या व्यक्तींचे सही शिक्का, नाव, पत्ता, त्यांचा मोबाईल नंबर, ती सर्व माहिती भरून तुमच्याजवळ ठेवा, जेणेकरून भविष्यात जर तुम्हाला त्याची गरज पडली तर त्यावेळेला काही अडचण येणार नाही. याच्यामध्ये फॉर्म भरताना खूप जणांच्या खूप साऱ्या मिस्टेक झालेल्या असतील, आपल्या तशा नसतील, या हिशोबानं तुम्ही तुमची तयारी ठेवा. जेव्हा केव्हा त्याची गरज पडेल त्यावेळेला तुमची धावपळ होणार नाही. तर याबद्दल ही अशी माहिती होती. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटणार आहोत. पुढची अपडेट आता फास्ट होईल, प्रोसेस भरपूर फास्टमध्ये होणार आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन प्रेस करा. पुढील व्हिडिओमध्ये लवकरच भेटूयात. धन्यवाद.